नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर गेले बरेच दिवस आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओज येत नव्हते, कारण तब्येत खरंच खूप खराब होती. आता लास्ट जो व्हिडिओ तुम्ही बघितला तो आपला ओंकारेश्वरचा होता, जे आता रिसेंटली जाणं झालं होतं, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. पण त्यानंतर तिकडनं आल्यानंतर खूप जास्त दगदग झाली आणि तब्येत सगळ्यांच्या खराब होऊन गेल्या. म्हणजे आधी आयुष, नंतर माऊ, नंतर माझीसुद्धा तब्येत खराब झाली. तर त्या गडबडीमध्ये काही व्हिडिओ टाकायला जमलं नव्हतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सगळं जे रुटीन आहे ते मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर गेल्या 2-3 दिवसामध्ये घडलेल्या ज्या काही गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत त्या शेअर करणार आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
फक्त 2 ते 3 दिवस मी आजारी पडले आणि घराची अवस्था तुम्ही इथे बघू शकतात, अगदी गोडाऊनसारखी झालेली होती आणि मुलांनाही बरं नव्हतं, त्यामुळे मग ते घरीच होते. शाळा वगैरे आता सुट्ट्या लागलेल्या आहे, फक्त एक्झामपुरतं जायचं असतं. तर मग दोघांच्या इतक्या मस्त्या चालतात आणि पूर्ण घरभर फक्त पसाराच पसारा असतो. आणि त्यामध्ये ऐन महाशिवरात्रीसारखा मोठा सण आणि घरामध्ये सूतक पडलेलं होतं, त्यामुळे मग देवपूजा काही करता आली नव्हती. तर आज मस्तपैकी असा देवारा आवरला आणि तेव्हा घरामध्ये अतिशय प्रसन्न आणि सुंदर असं वाटायला लागलं. कारण घर स्वच्छ नसलं तर वेगळीच निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये वाटायला लागते आणि ती आपल्याला जाणवत असते. त्यातूनच आपल्याला खूप जास्त विकनेस फील होतो. त्यामुळे घर स्वच्छ असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी खूप जास्त सेवा करण्याची इच्छा होती, परंतु अशा काही कारणांमुळे काही करता आलं नाही. पण म्हणतात ना, देवाच्या मनात आलं तर तो बोलवतोच. तर तसंच काहीसं आमच्यासोबत झालं. म्हणजे जाणार होतो आम्ही 9 तारखेला, पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. आणि मग तिकडे माझे जे दीर आणि दिराणी आहेत त्यांचंसुद्धा रिझर्वेशन झालेलं होतं. तर हे आम्हाला अगदी वेळेवर कळालं आणि म्हणूनच मग आम्ही तिथेच एकत्र मिळून मग दर्शन घेण्याचं ठरवलं आणि मग आम्ही लगेचच ओंकारेश्वरसाठी निघालो. तर काय झालं, तिकडचं पाणी आणि वातावरण चेंज झालं, त्यामुळे मग मुलंसुद्धा आजारी पडली आणि त्यांचं झाल्यानंतर मग मी आजारी पडली. तर ते एक म्हटलं तर बरंच झालं, कारण की एकाच वेळेस जर सगळे आजारी पडले तर मग त्यांच्याकडे कोण बघणार. तर महाशिवरात्रीच्या दिवशी बरोबर 11वा दिवस होता आणि सूतक 13व्या दिवशी फिटतं, पण 11व्या दिवशीसुद्धा काही लोकं पूजा करतात, पण मला ते काही पटत नव्हतं, म्हणूनच मग मी ही काही पूजा केली नाही. पण ठरवलं होतं की कमीत कमी 11 वाजेपासून तर 2:30-3 वाजेपर्यंत जागरण करून कमीत कमी देवाचे गाणे किंवा भजन तरी ऐकावे, कारण शिवरात्र म्हणजे जागरण करण्याचाच दिवस असतो आणि देवाच्या नामस्मरणाचा. पण नेमकी तब्येत त्याच दिवशी बिघडली आणि बरोबर रात्री 2:30 वाजता खूप जास्त वॉमिटिंग वगैरे सुरू झाल्या आणि त्याचमुळे खूप जास्त विकनेस वाटत होता आणि अजूनसुद्धा अंगात अजिबात अशी ताकद नाही. पण घराची अवस्था बघून राहवत नाही, म्हणूनच मग उठून पहिले सगळं स्वच्छ करायला घेतलं.
प्रत्येक घरातली जी गृहिणी असते ती 2 दिवस जरी आजारी पडली किंवा कुठे काही बाहेर गेली तर घराची अवस्था खरंच खूप जास्त डेंजर होऊन जाते आणि मुलांचे, मिस्टरांचे, सगळ्यांचे खायचे प्यायचे सुद्धा खूप जास्त हाल होतात. आणि त्याचमुळे मग थोडंसंही बरं वाटलं की लगेच आपापल्या कामाला लागावं लागतं. तर चला आता इथे ना आज हा फॅन काढला होता, कारण अर्थात भुसावळ आहे तर खूप जास्त गरम होतं इकडे आणि त्यासाठी मग मी हा एक फॅन घेतलेला होता जो चार्जिंगचा आहे. खरं तर मी ॲमेझॉनवर आणि फ्लिपकार्टवर बघितला होता जो छोटा फॅन असतो तो, कारण लाईट वगैरे गेली तर ती तेवढ्यापुरतं लावण्यासाठी, पण त्याचं जी हवा असते ती तितकी फास्ट नसते. तर त्या तुलनेत हा मला फक्त 1500मध्ये पडला आणि याचा स्पीड वगैरे सुद्धा खूप छान आहे. तर जर एखादी 2 तास जरी लाईट गेली तरी तितक्या वेळासाठी तो एकदम व्यवस्थित असा चालतो. म्हणजे 3 तासाची याची कॅपॅसिटी आहे आणि चार्जिंगसुद्धा एकदा केल्यानंतर जवळजवळ 3 तास ते आरामात चालते. फक्त लहान मुलं असतील तर थोडंसं त्याची काळजी घ्यावी लागते, कारण त्याचा स्पीड जो आहे तो खूप जास्त फास्ट आहे आणि त्याचे जे आतमधले पाते आहे ते स्टीलच्या याचे आहे, तर त्याचमुळे मग कधी बोट वगैरे गेला तर इजा होऊ शकते, तर ती थोडीशी काळजी घ्यावी लागते. आणि आता ना इथे मी स्वयंपाकाला लागली, म्हणजे दुपारचा स्वयंपाक, कारण खरंच मी जसं तुम्हाला म्हटले आत्ताच बरं वाटलं, तर त्यामुळे मग सकाळी सकाळी उठून लगेच टिफिन वगैरे काही झालं नाही, पण स्वतःसाठी आणि मुलांसाठी तर बनवावंच लागेल. मग आता इथे मी स्वयंपाकाला लागली आणि जेवणासाठी आता फक्त आयुष आणि मीच आहे आणि माऊसाठी थोडीशी खिचडी वगैरे लावेल. तर स्वयंपाक करत असताना या दोघांच्याही काहीतरी गोष्टी मध्ये मध्ये चालूच असतात, तर त्यांच्याकडे लक्ष देऊन देऊन मग स्वयंपाक करावा लागतो. तर जिथे 1 तासाचा स्वयंपाक होईल तिथे मला 2.5 ते 2 तास लागून जातात कधी कधी. तर माऊकडे सुद्धा इकडे मी लक्ष देत आहे. आणि या स्वयंपाकाचा मेनू जो आहे ना तो खूप जास्त सिंपल ठेवला आहे, कारण 2 दिवस एकदम उपवास आणि त्यानंतर जो झालेला त्रास, त्यामुळे मग अजिबात जेवण जात नव्हतं. म्हणूनच मग आज म्हटलं की फक्त टोमॅटोचा जो ठेचा असतो तो बनवायचा, कारण दाल खिचडी खाऊन खाऊन खूप जास्त कंटाळा आला आणि अजिबात तोंडाला अशी चव नव्हती. मग म्हटलं ठेचा बनवूया. त्यासाठी इथे मी 2 ते 3 टोमॅटो चॉप करून घेतले आणि तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन टोमॅटो त्यामध्ये शिजण्यासाठी टाकले आणि इथे मी लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्या होत्या. तर हा जो ठेचा आहे तो आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त तिखट वगैरे करू शकतो. तर ते मी ठेचून घेतला आणि नंतर त्यामध्ये मी मीठ आणि जो बनवलेला ठेचा आहे तो टाकून घेतला आणि व्यवस्थित असं परतून घेतलं. तर बघा कलर आणि टेक्स्चर पण किती छान आलेला आहे, तसंच हे टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर हा स्वयंपाक करेपर्यंत माऊने इथे जो खडा मसाला असतो तो सगळा मसाल्याचा डब्बा खाली पाडून दिला.
चल सॉरी बोल. हां, आता नाही सांडणार ना? चल सॉरी बोल पटकन. अरे सॉरी बोल पटकन, कान पकडून.
हां, आता करायचं नाही. हां, आता नाही करायचं.
आणि त्यानंतर ते सगळं आवरून तिला बेडरूममध्ये सोडलं तर पावडरचा डब्बा पूर्ण सांडवून ठेवला आणि संपूर्ण तोंडाला पावडर चोळून घेतलेली होती. तर असे काही कारनामे दिवसभर चालू असतात आणि जे हे सगळे कामं आवरत आवरत मग स्वयंपाकाला मला 2:30 ते 2:45 वाजून गेले.
हो, पावडर कोणी सांडवली मग? कोणी? दादानी? दादानी सांडवली? खोटं सांगते, दादानी सांडवली. मग हे सगळं तोंडाला लावून.
आणि इथे केलेला पसारा सगळा काही दादानी केलेलं असतं. काही विचारलं का बस कोणी केलं, दादानी, असंच उत्तर असतं. तर चला आजचं जेवणाचा मेनू रेडी झालेला आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं, ठेचा, चपाती आणि थोडेसे चिप्स वगैरे फ्राय केले होते. आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे म्हटल्यावर मठ्ठा किंवा ताक किंवा दही हे दुपारच्या जेवणामध्ये असायलाच हवं. तर म्हणूनच मग इथे मठ्ठा आणून ठेवलेला होता आणि जेवणामध्ये जेवण झाल्यानंतर मस्त एक ग्लास थंड थंड मठ्ठा प्यायल्यानंतर मस्त थंड असं वाटतं आणि उन्हाळा असा जाणवत नाही. तर चला आता इथे आम्ही जेवण करून घेतो आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.